हिंदीमध्ये एक कहावत आहे, खोदा पहाड निकला चुवा. असंच काहीसं घडलंय वसईमध्ये. वसईमध्ये आज सकाळपासून फायरिंगची अफवा होती. पोलीस कामाला लागले आणि दुपारनंतर माहीत पडलं ती बंदुकीची फायरिंग नव्हती, ते बेचकीच्या साहाय्याने मारलेली गोळी होती. ही घटना घडली वसई पश्चिमेच्या पापडी परिसरात बाबू मिसाळ यांच्या घरी. बाबू मिसाळ हे वसईच्या पापडी परिसरात एक कुक असं प्रसिद्ध नाव आहे आणि त्यांच्या घरी जर बघितलं हा काचेचा होल आहे. रात्री साडेदहा वाजता जोरदार आवाज झाला आणि या ठिकाणी होल झाला. त्यांना वाटलं की कोणीतरी फायरिंग केली आहे. त्यांनी ताबडतोब एकशे बारावर कॉल केला. संपूर्ण पोलीस फौजफाटा आला, क्राईम ब्रँचचे अधिकारी आले, साध्या वेशातले पोलीस आले, गुप्त पोलीस आले आणि तपास सुरू झाला, नक्की झालंय का. परंतु सुरुवातीला ही जर फायरिंग होती तर फायरिंगची जी बुलेट आहे ती गेली कुठे? संपूर्ण घर जे आहे त्यांनी पिंजून काढलं, परंतु फायरिंगची बुलेट काही सापडली नाही. अखेर फॉरेन्सिक लॅबला बोलवण्यात आलं. फॉरेन्सिक लॅबने सांगितलं की हा जो होल आहे पॉईंट थर्टी एम एमचा होल आहे आणि तीच गोळी असावी. परंतु जर गोळी आहे तर मग ही जी आहे की गोळी गेली कुठे? परंतु पोलिसांनी आसपासच्या सर्व इमारतींवर जे आहे की पाहणी केली आणि त्याच वेळेला अशी एक माहिती मिळाली की आणखीन एका बिल्डिंगची जी आहे काच तुटलेली आहे आणि संपूर्ण तपास अजून झालेला नाही, परंतु काही अशी माहिती मिळाली आहे प्राथमिक की ह्या बिल्डिंगच्या वर काही लोक रात्री हुक्का पिण्यासाठी बसले होते आणि यांच्या हातामध्ये जी आहे की बेचकी होती आणि बेचकी जी आहे की साधीसुधी नव्हती, ही इम्पोर्टेड बेचकी आहे, ही बाहेरच्या देशातली आहे आणि त्याला जे आहे की लेझर पॉईंट आहे आणि त्या लेझर पॉईंटच्या सहाऱ्या साहाय्याने त्यांनी जे आहे की इकडे जे आहे की लोखंडाचा बॉल आहे तो मारला. परंतु हा बॉल मारण्यामागचं कारण काय आहे, मस्करीमध्ये मारला की इंटेन्शन ठेवून मारला ते कळू शकलं नाही. कारण जेव्हा ज्या वेळेला ह्या बेचकीच्या साहाय्याने इथे हमला करण्यात आला त्यावेळी आतमध्ये पडदे हे पूर्णपणे लागले होते, पडद्याला कुठल्याही प्रकारचं काही झालेलं नाही. सध्या पोलीस तपास पूर्णपणे झालेला नाही, तक्रार नोंदवून घ्यायचं काम सुरू आहे. परंतु जे बाबू मिसाळ आहे त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्यावर कोणीतरी जीवघेणा हल्ला केलेला आहे, परंतु प्रथम दर्शनी तसं वाटत नाही, कारण पोलिसांनी जसं सांगितलं की हीच ती पिवळ्या कलरची बेचकी आहे आणि ते बेचकीच्या साहाय्याने लेझरच्या साहाय्याने त्यांनी नेम धरला आणि ही संपूर्ण फायरिंग केलेली आहे. परंतु ह्या जोपर्यंत पोलीस अधिकृत माहिती देत नाही, कारण घटनास्थळाला सर्व अधिकाऱ्यांनी भेट दिलेली आहे, डी सी पी पौर्णिमा सिंगी यांनी देखील भेट दिलेली आहे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे जर फायरिंग असती तर काच आरपार होऊन ते आतमध्ये गेली असते आणि आतमध्ये कशाला तरी लागले असती, परंतु तसा काही नाही, त्यामुळे खोदा पहाड निकला चू अशी घटना घडलेली आहे. आपण त्यांच्या घरच्यांशी बोलू, त्यांचं काय म्हणणं आपण ऐकूया. आपल्या घरी मराठीत बोला.
माझ्या घरी रात्री काय नाही झालं हो, एक फायरिंग झाली. माझी दहा हजारची एक स्लायडिंग काच आहे, तिला गोळी मारली गेली आणि ती गोळी आरपार वगैरे झाली असं मला कळलं. तर मी लगेच एकशे बारावर फोन केला. दोन कॉन्स्टेबल, नाव माझं विचारलंच नाही तुम्ही, दोन कॉन्स्टेबल आले, बघितलं वगैरे आणि बघून त्या लोकांनी मोठ्या पी आयला फोन केला. ते पी आय
मग पोलिसांचं म्हणणं आहे की फायरिंग आहे, बेचकीच्या साहाय्याने कोणी मारलं.
आता ते मला काय काय ते सांगतात, आता मला काय माहिती, ते जसं सांगतील त्यांच्यावर आहे ना, ते चौकशी करतील, मी काय सांगू शकतो साहेब.
का कारणाने याची हल्ला तुमच्यावरती करण्यात आलाय?
आता हल्ला कारण तर काय, एक पॉलिटिक्समध्ये मी इन्वॉल्व आहे, ते एक विषय हो- होऊ शकतो, बाकी काय धंद्याच्या हिशोबानेच होतं, दुसरं काय नाही.